कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य प्रेमी साहेब जिजाऊंचा. साऱ्या जगात भारी 12 जानेवारी, साऱ्या जगात भारी 12 जानेवारी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
सर्व जनतेचे स्वागत. आपण आहेत कामोठ्यामध्ये. या ठिकाणी महिलांनी बाईक रॅली काढत या ठिकाणी जिजाऊ मातेची जयंती जी 12 तारखेला कामोठा साजरी होणार आहे, तिचा प्रचार प्रसार करण्यासाठी महिला बाईक रॅली काढून कामोठ्यामध्ये सर्व विभागामध्ये जिजाऊ मातेच्या जयंतीला नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन या रॅलीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा आज महिलांनी जिजाऊ मातेच्या पोशाखामध्ये अशा सुंदररित्या बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे, कशा प्रकारचा आनंद व्यक्त कराल?
सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय. राजमाता जिजाऊ जयंती उत्सव समितीतर्फे राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्याचे चौथं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभूराजे असे आदर्श महापुरुषा देशाला आणि जगाला देणारी आदर्श राजमाता, त्यांचे विचार आणि त्यांचे संस्कार आपल्या समाजामध्ये रुजले पाहिजेत, आपल्या महिलांमध्ये रुजले पाहिजेत आणि आपली जी पिढी आहे, आपले जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये छत्रपतींचे संस्कार निर्माण झाले पाहिजेत. ह्या उद्देशाने आपण जिजाऊ जयंती साजरी करतो. त्यानिमित्त आपण चित्रकला स्पर्धा घेतली, रांगोळी स्पर्धा घेतली आणि जनजागृतीसाठी आपण बाईक रॅली काढत आहोत. आपल्या बऱ्याचशा महिला याच्यामध्ये जिजाऊंच्या वेशामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण त्यांच्या तर्फे आपण एक समाजाला संदेश देतो आहे की आपण आपल्या धावत्या आयुष्यातून एक वेळ काढून ह्याच्यामध्ये वेळ दिला पाहिजे आणि हे जे संस्कार आहेत, हे जे गुण आहेत, हे आपल्या मुलामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये उतरवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. राजमाता जिजाऊ जयंती उत्सव समितीतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येतं आहे की 12 जानेवारी रोजी ही जयंती सुषमा पाटील हायस्कूलच्या ग्राउंडवरती सेलिब्रेट होणार आहे. हे चौथं वर्ष आहे. आपण सर्वांनी कामोठे आणि परिसरातील सर्व महिला तसेच पुरुष आणि सहकुटुंब सहपरिवार येण्याचं विनंतीतर्फे समितीतर्फे विनंती करण्यात येत आहे.
अनेक उद्योजकांना पुढे घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. मराठी उद्योजकांना एक भरारी देण्याचं काम ते नेहमी सतत करत असतात. काय सांगाल, आज सगळ्या ताई भगिनी या ठिकाणी राजमाता जिजाऊच्या जयंतीनिमित्त कामोठेवासियांना उपस्थिती दर्शवण्यासाठी एक बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे आणि राजमातेचा जे कर्तृत्व आहे हे कामोठेकरांना समजावं उमजावं त्या अनुषंगाने जयंतीचं आयोजन कशा पद्धतीने करण्यात आलं?
युगायुगांचा अंधार भेदून प्रकाशाची पहाट आणणारी राष्ट्रमाता जिजाऊ त्यांच्या संकल्पनेतून हे बिल्लोरी स्वराज्य उभं राहिलं. त्यांची जयंती कामोठे नगरीमध्ये साजरी करून त्यांचा विचार आजच्या पिढीपर्यंत, आजच्या युगापर्यंत पोचणं खूप गरजेचं आहे आणि ते काम करण्यासाठी दशरथ पाटील सर आणि जिजाऊ जन्मोत्सव समिती यांच्या वतीनं अत्यंत चांगले उपक्रम कामोठ्यामध्ये मागील 4 वर्षापासून राबवले जात आहेत. तर आपल्या मुलांमुलीसह सहकुटुंब आपण या जिजाऊ जयंतीमध्ये नक्की सहभागी व्हा, कारण जिजाऊंचा विचार हा युगांना प्रेरणा देणारा, परिवर्तन करणारा, 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना, वंचितांना सर्वांना सोबत घेऊन एक माणुसकीवर आधारित स्वराज्य उभं करणारा विचार आहे. तो विचार सर्वांपर्यंत पोचणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे. याला आपल्या सर्वांची साथ अपेक्षित आहे. सर्वांनी 12 जानेवारीला आवर्जून नक्की उपस्थित राहा.
या जयंती पाठीमागं अनेकांचे हात जोडलेले आहेत आणि या जयंतीला उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत अनेक कामोठ्यात या भगिनी जिजाऊ मातेच्या एक अशा सुंदर पोशाखात या ठिकाणी बाईक रॅलीच्या माध्यमातून जिजाऊ मातेच्या जयंतीला उपस्थित राहण्यासाठी एक बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. 12 जानेवारीला सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी त्यांचे बाईक रॅलीचं आयोजन आकर्षक आहे आणि जिजाऊ मातेचं कार्य हे जनतेपुढे यावं आणि तिचं जयंती उत्स्फूर्तपणे साजरी होण्यासाठी आपण ही बाईक रॅली आयोजन केले. काय भावना व्यक्त कराल, काय जनतेला आपण संबोधित कराल?
जिजाऊ माताची जयंती 12 तारखेला आहे, तर त्यांचं आत्तापासूनच आम्ही ही सुरुवात केलेली आहे आणि आता काळाची गरज आहे की लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवणं गरजेचं आहे, कारण की लोकांना विसरत चाललेले आहेत आणि जिजाऊ मातांनी किती कार्य घडवलेलं आहे, आपल्या शिवबांना किती घडवलेलं आहे, तसंच सर्व महिलांनी असंच आपल्या मुलांना सुद्धा शिवबांसारखं घडवावं, हेच आमच्या ह्या उद्देश आहे यातून. आणि धन्यवाद, एवढंच सांगतो.
या ठिकाणी जिजाऊ मातेचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांची ही धडपड आणि जनतेला जिजाऊ मातेचं कार्य कळण्यासाठी त्यांनी या ठिकाणी बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ताई, काय सांगाल, आपण स्वतः या ठिकाणी डबल सीट सुंदर पेहराव करत जिजाऊ मातेचा एक आकर्षक जयंती व्हावी आणि जनतेला आवाहन करण्यासाठी आपण बाईक रॅलीच्या माध्यमातून एक आकर्षक रॅली काढली आहे. काय आवाहन कराल जनतेला?
जगात भारी 12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांचा हा जन्मदिवस. त्या जयंतीच्या निमित्ताने आणि जनजागृती व्हावी म्हणून ही आज बाईक रॅली आपण जिजाऊ जयंती उत्सव यांच्या उत्सव कमिटी यांच्या वतीने काढलेली आहे. महाराष्ट्राच्या मातीला दोन सुपुत्र आणि राज्यकर्ते देण्याचं काम ज्या माऊलीनं केलेलं आहे, महाराष्ट्रातला स्वाभिमान ज्या माऊलीनं आज सगळ्यांना दाखवून दिलेला आहे, अशा या मातेची, माऊलीची, राजमातेची जिजाऊ मासाहेबांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्त सगळ्यांनी त्या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि तो उत्साह वृद्धिंगत करावा असं मी या निमित्ताने सर्व महिलांना आणि सर्वांना आव्हान करते.
जिजाऊ मातेची जयंती या ठिकाणी साजरी करण्यासाठी अनेकांनी उपस्थित राहण्याचे त्यांनी विनंती केली आहे. कर्तृत्व हे जर समोर आलं तर अनेक जिजाऊ घडतील आणि अनेक कर्तृत्व आणि छत्रपतींच्या स्वरूपात अनेक युवक घडतील. काय सांगाल त्यांचं?
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. हेच स्वप्न आणि हाच विश्वास घेऊन आम्ही आज चौथं वर्ष राजमाता जिजाऊ जयंतीचं साजरं करत आहोत. आजकालचा जो जमाना चालला आहे तो सोशल मीडियाने जास्त विकृती आणलेली आहे लहान मुलांमध्ये. तर राजमाता जिजाऊंचे जे संस्कार होते छत्रपतींवरती, त्यांनी दोन महाराज घडवले. त्या जे संस्कार त्यांनी त्यांच्यावर घडवले तेच संस्कार आजकालच्या मुलींनी, आजकालच्या स्त्रीने, प्रत्येक महिलेने, प्रत्येक मुलामध्ये त्यांच्या रुजवले गेलेले पाहिजेत. त्याचबरोबर हे संस्कार त्यांच्या घरात उठता बसता खेळले पाहिजेत. हा विचार आमच्या मनामध्ये घेऊन, हे ध्येय आम्ही मनामध्ये साचून आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहे. आणि या सर्व महिला ज्या बघत आहेत त्या सर्व जिजाऊंच्या लेकी आहेत. जिजाऊंचा विचार घेऊन आज आपल्यामध्ये आलेले आहेत. एकच आव्हान यांचं आहे की जास्तीत जास्त महिलांनी, ज्या नुसतं कामोठे नाही, नवी मुंबई नाही, रायगड नाही, जास्तीत जास्त महिलांनी सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण करण्यासाठी व महिलांना प्रबळ बनवण्यासाठी आज जिजाऊंचे विचार आपल्या घरामध्ये रुजवले पाहिजेत. ते विचार घेऊन पुढे चालले पाहिजेत, तरच तो छत्रपती आपल्या घरामध्ये घडेल. आणि हे जे आजकाल जे होत आहेत, बलात्कार होत आहेत, मुलींनी छेडछाडी होते, हे सगळं बंद होऊन जाईल. कारण हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत हे सगळं चालू राहील. म्हणून हा जो आमचा छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलेली जी राजमाता जिजाऊ माता आहे यांचा जो जयंती आज सोहळा आहे आमच्यासाठी, तर हा सोहळा आज प्रत्येकाने कामोठ्यामध्ये 12 जानेवारी रोजी सुषमा पाटील हायस्कूल सेक्टर 12 कामोठ्यामध्ये सहकुटुंब सहपरिवार आपल्या लहान मुलांना घेऊन, आपल्या परिवाराला घेऊन तिथे हजर राहा आणि नेत्रदीपक सोहळ्याचा एक आपण प्रत्यक्ष तिथे आनंद घेण्यासाठी तिथे उपस्थित राहा. आणि हीच मी सर्वांना आज इथे विनंती करेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताई, काय सांगाल? आपण स्वतः या बाईक रॅलीत उतरला आहात, काय प्रकारे जनतेला आवाहन कराल आणि जिजाऊ मातेची जयंती कशा प्रकारे आपण साजरी कराल?
जिजाऊ तुम्ही नसता तर नसते घडले शिवबा आणि शंभू छावा, तुम्ही नसते तर नसते घडले हे स्वराज्य. खरं तर जिजाऊ ही एक प्रेरणा आहे, जिजाऊ हा एक विचार आहे आणि आम्ही संपूर्ण कामोठेकर हा विचार जिजाऊंचा पुढच्या पिढ्यांना देण्यासाठी पुढे घेऊन चाललेलो आहे. 12 जानेवारी जगात भारी अशी मोठी जयंती सुषमा पाटील हायस्कूलमध्ये 12 जानेवारीला होणार आहे. तरी मी संपूर्ण कामोठेकरांना, पनवेलकरांना, खारघरकरांना आव्हान करते की आपण आपल्या मुलांना एक विचार देण्यासाठी आगळा वेगळा ज्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे, आपण सर्वजण घेऊन या, त्याच्यामध्ये सहभागी व्हा, एवढंच सांगेल. संध्याकाळी 4च्या सुमारास 12 जानेवारीला या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. रात्री 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. त्यामध्ये मुलांच्या वेशभूषा असतील, पोवाडा असेल, व्याख्यान असेल, विविध कला असतील, सर्व कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. याआधीही रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे. आज बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. जनजागृती त्या निमित्ताने आम्ही करत आहोत आणि खूप सुंदर सोहळा या कामोठ्यामध्ये होणार आहे. खरं तर जिजाऊ हा एक विचार आहे आणि जो व्यक्ती त्या कार्यक्रमामध्ये स्वतःहून सहभागी होणार आहे तो आमच्यासाठी प्रमुख पाहुणाच आहे. असा कुठलाही प्रमुख पाहुणा नाही. जो व्यक्ती जिजाऊंचा विचार पुढे घेऊन जाणार आहे तो प्रत्येक माणूस तिथे प्रमुख पाहुणाच असेल.
या ठिकाणी बाईक रॅलीच्या माध्यमातून जिजाऊ जयंतीचं या ठिकाणी आवाहन केलं आहे. पनवेल असेल, आजूबाजूच्या परिसरातील जनता असेल, कामोठ्यातील सर्वांना जिजाऊ जयंतीच्या निमित्त उपस्थित राहण्याचं आवाहन या बाईक रॅलीच्या माध्यमातून या भगिनीने केलेलं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
जय जिजाऊ, जय महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.